नमस्कार तमाम लातूरकरांच्यासाठी खुशखबर आहे आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या लातूर जिल्ह्याला शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाला मंजुरी मिळाली याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदय दे, देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री अजितदा साहेब माननीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले महाराज माननीय विशेष करून आभार ज्यांचे मानायचे आहेत ते आदरणीय चंद्रकांतदा पाटील साहेब या सर्व मान्यवरांचं आणि राज्य मंत्रिमंडळाचा मी आभार मानतो एक लातूरचा आमदार लातूरचा नागरिक म्हणून की एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आज आमच्यासाठी त्यांनी झाला आहे याचा फायदा लातूरच नाही तर हिंगोली नांदेड धाराशिव या चारही जिल्ह्यातील गरीब विद्यार्थ्यांना यानिमित्त होणार आहे खरं म्हणजे या विषयाचा पाठपुरावा मी गेल्या दोन अडीच वर्षापासून करत होतो पाच जुलैला पावसाळी अधिवेशनामध्ये दे मी औचित्याद्वारे सरकारचं लक्ष वेधलं त्याच्या पूर्वी पत्र लिहिलं होतं माननीय मंत्री महोदयांना त्यानंतर मी अजितदादांच्याकडे माननीय शिंदेसाहेबांच्याकडे सतत पाठपुरावा हो करत होतो आणि शेवटची बैठक आमची अठरा मार्चला माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे हा आग्रहपूर्व मान्य मान्य मागणी मांडली आणि एकूण लातूर शैक्षणिक हवा आहे लातूरला कशी गरज आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांना माननी, माननी, पटवून मान दिल्यानंतर आज त्याचा निर्णय झाला मला अत्यंत आनंद आहे या निमित्तानं मी दादांचे दुरी दादांचे आणि साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि लातूरच्या जनतेचं मनातून अभिनंदन करतो ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद